नमस्कार मित्रांनो, प्रथम सगळ्यांना
हॅपी होली.
अहो आपल्याला आपल्याकडे काय म्हणतो आपण, हा
शिमगा. तर शिमग्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आम्ही चाललोय आता बाजारला महोदच्या. तुम्ही म्हणताल एवढ्या उशिरा कसं काय चाललाय?
मौदाच्या बाजारला.
तर इथं एक घरगुती पोस्टमन दादांना त्यांनी पार्सल मागवलं होतं तुपाचं, त्यांना इथंच ऑर्डर दिली. घरगुती त्यांनी मागवलं होतं. मग जाता जाता असं मधनं जायच्या ऐवजी आपलं खिलारवाडी पाटील येऊन त्यांना ऑर्डर देऊन गेलो.
तेव्हा का इकडं गेला ती दादा गेला मग ह्याला पंढरपूरला, आपल्याला जायचं आहे मौदाला. तर मित्रांनो चाललोय आता, टायमिंग लय झालंय. तर ही आपली खिलारवाडी यस आहे, या यसत ना आज जावं लागतंय आपल्या घरला, आपल्या गावात जाती व ही वाट. मग काय काय आणायचं आहे आज?
काय भेटेल ते वांगी कांदा.
काय सुद्धा नाही, फक्त बघा कांदा आणि लसूण नाही, बाकी सगळं आपल्या घरी माळवा आहे, वांगी आहे, त्या मिरची आहे, गवारीची शेंगा आहे.
उद्या धुलवड आहे ना, त्याकरता आजच कांद्या फिंद्याचा, लसणाचा, परत लिंबाचा बेत आजच करावा लागतोय.
पण हे गरज कोणाला, ह्यांना आहे का मला आहे? कोणाला आहे गरज? आ
तसं नाही, त्या दादांना हिला पण भेटायचं होतं, पण ते व्हिडिओ काढायला जरा नको म्हणले, त्यामुळं
नाही नाही व्हिडिओ काढणं जरा म्हणजे वेळ पण नव्हता आणि त्यांना पंढरपूरला पुढे जायचं होतं, गडबड होती. त्यांच्यापाशी पार्सल दिलं की ते निघून गेलं. काय ना काय बघा प्रत्येकाच्या काय ना काय अडचण असती.
मागं अडचण असते. आसन सुद्धा आहे.
हा सणसुद आहे म्हणल्यानंतर ना, आणि त्यांना मेन तूप नेऊन ना पोळ्याला लावायचं होतं, त्यामुळं त्यांनी थांबली नाही ती, म्हणजे लवकर गेली मित्रांनो. तर बघा इथं दाजीला काय दम निघा या, गडबड लागली ती करायला.
अहो घरी लेकरं आहे ते येऊन पुरा दारा फिरा काढायच्या त्या, परत दूध वाढायचं जायचं आहे.
मसरांची आपल्या दारा येते अजून. आवा बाजारला कधी नसते, पण आज म्हणलं चला उईस उईस माळव ताळव पण आणूया, काय पाया पालकाची भाजी फिजी उईस काय तर. तर बघा की तुमच्या संग बोलती या, तर ही गाडी आपली चालू केली या. काय करायचं मित्रांनो, चला जाऊया मौदात, कसं आहे कसं नाही अजून कुणाष्टो. पण किती दिवसात ना बाजारला न्यायला लागले ते विचारा की.
चांगली वर्षातनं निघाली, कारण मीच बाजारला लय करून जात नाही. मध्ये आधी गेलं म्हणजे आपलं फिक्स तिथं आहे, त्यांच्याकडूनच आपण घेऊन येतो.
गाडी बंद करता कसं आहे का मी चालू करू गाडी?
तू गाडी चालू केली आणि मला नेली म्हणजे पोट भरलं म्हणायचं. मग
हरणं वाजवायला लागली ती, त्यांना वाटतंय आपण मधी फिरी शिरतोय का काय कुणाष्टो, म्हणून शिना लांब आहे तिथं हरणं वाजवते ती. तर मित्रांनो आम्ही हाय आपलं इथं हायवेला बरं का उभारलो या, तिथनं आलो की इथं आपलं उभारलो. ती दादा वाट बघत उभारलो होतं, सारखं फोन करत होतं कवा येताय कवा येताय या लवकर. बघा की पोस्टमन दादानीच आपली ऑर्डर घेतली, लांब लांब जाते
कसं आहे, आपण त्यांच्याकडून दुसऱ्यांना ऑर्डर टाकतोय, पण ती म्हणली तुम्ही दुसऱ्याला एवढ्या आमच्या देखत ऑर्डर टाकते ते म्हणल्यावर तुमच्या तुपाची काहीतरी क्वालिटी आहे, आम्हाला बी चेक करायची आहे.
हा,
म्हणून त्यांनी सुट्ट म्हणजे अर्धा किलो मागवलं, त्यांना अर्धा किलो पॅक करून दिलं. आपण अर्धा किलो जो कुणाचं घेत नाही, पण कसं आहे आपण दररोज त्यांच्यापाशी जातोय, त्यांचा आपला संबंध चांगला आहे, त्यामुळे त्यांना अर्धा किलोची ऑर्डर दिली.
पण जवळ असल्यामुळं
तर रस्त्यालाच पोच केली.
बोलते ती, बोलायचं चालली होती ती, यांचं मित्र चाललं होतं कुणीकडे आहे म्हणल्यावर त्यांना असं करतात या चाललंय मौदाला.
काय म्हणलं महोदला चाललोय, ते पण महोदला चालले. अंधार पडलाय एक तर कसं आपलं चांगलं थोडंफार काय गावली तांबाटी बटाटी आणि कांदा झाला, आपला विषय संपला आणि लसूण चार वस्तू आणाय करता निघालोय.
दाजीची हमेशा गडबड असते, कुठेही जाऊ द्या गडबड गडबड गडबड. मी अक्षरशः चहा केलेला सुद्धा पिली नाही. जुतीला म्हणलं पी बाया तू, तिला दिला आणि दादूला दिला आणि दादून पण पेला नसणार आहे बघा, ती पेला तसंच चहा राहायला असणार आहे. मित्रांनो काम तर सगळ्याच्याच महाग आहे ती, पळापळी तर रोज माणसाच्या महाग आहे. कधी तर माणसानं रिलॅक्स बिंदास्त राहिलं पाहिजे आहे, ही जीवनाचा आनंद घेतला पाहिजे आहे, कुठं तर बाहेर गेलं पाहिजे आहे.
जीवनाचा आनंद असा रस्त्यावर घेते ती काय?
रस
रस्त्यावर काय लोक आपल्या तोंडाकडे बघते ती, काय रस्त्यावर आनंद घ्यायचा?
बघा
लोकांना वाटतं ही येडी लागली इथं वरडायला वाटली,
तसं नसतंय, <laughs> तसं नसतंय का नाही मित्रांनो सांगा बरं.
मग कसं असतंय
तर संध्याकाळचा निसर्ग आपला कसं झालाय बघा बरं इकडं, हाय कसं दिसतंय. दाजीला काय दम नाही का नाही,
तरी बसा वाटणी अजून बोल बोलत काढा.
दम नाही का नाही हो त्यांना, चल म्हणते तर लवकर. तर चला बाजार बघू कसा आहे कसा नाही.
रातची वेळ आहे, लवकर आपलं जाऊन लेकर घरी येते, वेळेत घरी गेलं म्हणजे बरं आहे. परत गुराची दूध काढून वाढायची येते डेअरीला, कामं दादा व भरपूर आहे ते, त्यामुळे वेळ करून चालत नाही. एकतर बाजारला लवकर जायला पाहिजे होतं, पण हे दादा इथू इथू तीन वाजल्यापासून म्हणण्यात ही वेळ झाला आणि शेवटी त्यांना घेऊन उभं राहायची बारी आली, आम्ही त्यांच्यापाशी लेट झालो. उरकी काय हसायला लागली,
तिकडे भाऊजी बघा की तिला काय म्हणते, आज भाकर खायची नाही काय की तुला.
त्याचं पोट भरलंय त्यामुळे ते दुसऱ्याला म्हणतोय सणासुदीचा उपाशी राहावा.
ती भाकरी करते. दाराला मित्रांनो यायला उशीर झाला या, तिकडे ती करते स्वयंपाक,
आणि ती ताय बघा फिरते अंधारची कुणीकडे बी.
कुणीकडे पण फिरत या.
उरक उरक.
काय उरक उरक म्हशी धारा आहे अजून, काय झालं तुमच्या संग मला परवडलं नाही, घरी बसली असती बरं झालं.
अगं दूध पण नाही ते मित्रांनो, त्या गुरांचं चालू आहे तर जुलाब
गाई गाई जरा आजारी आहे थोडी.
जुलाब चालू आहे तर त्यामुळं म्हणावं असं दूध बी नाही निघत. जावा जावा,
मम्मी काय गेली तिकडे बघायला जरा.
ते आता रेडा सोडाय गेली, रेडी रेडी रेडा नाही रेडी सोडाय गेली, म्हशी धार काढायची. रेडी मुका घेते काय?
काय तसंच झालं अहो.
माया करताय की वर.
होय,
ए, झाली जावा.
जावा जावा. तर पोरं चालली ते आता बघा दूध वाढायला. मित्रांनो, तुम्ही म्हणचाल आपल्यात काय होळी पुरणपोळी तसलं काय नाही बरं का. उद्याच्या सोमवारी आहे आपल्या दादांचं वरिसरात.
बाकी चालू आहे त्या.
तेवढं झालं की मग आपल्याला परत तिथनं पुढं सगळं सण करायचं इथं. तोपर्यंत हां
मी हाय जरा गडबडीत आहे.
लय गडबड चालू आहे बघा. हे बघा इकडं म्हशी धार काढाय, म्हशीचं डोळं कसलं चमकायला लागले तर. औ म्हशी डोळं कशाने चमकायला लागले तर?
आव. ती लाईटीमुळे चमकते आहे.
लाईटीन चमकते तर.
काय कुठं जरी गेलं तरी मला हजर राहावं लागतंय मित्रांनो दुटीला.
आता बघा दुटी तुमची आहे म्हणल्यावर दुटीला तुम्ही नाही हजर राहायचं मग कोण हजर राहायचं?
होय, सगळं बघायचं आहे, सगळ्याची काळजी करायची आहे.
हं? असू द्या, सांभाळून घे. बारकी रेडी आहे ती अजून, मग पैसा व्हायचा आहे तिचा.
मोठी व्हायची. पैसा काय करायचाच आहे की, पैशाचं काय सगळ्याचा पैसाच करायचा आहे. पैसा करून करून बंगला बांधला नाही का आपण?
बघा की कसला मस्त बाकी पैसा करू करून आम्ही बंगला बांधलाय.
काय अहो बोलताय, बास की बाया.
नाही रेडी सांभाळायची आहे बरं का आपल्याला, चांगली आहे रेडी.
तर मित्रांनो, ही रेडी काय ऐकत नाही ह्याला, म्हणते ती डाव्यानं पाजायचं नसतं, डावं दूध येतं, रिकामी रेडी पाजायची असते. पण असं आहे, रेडी मला ऐकतच नाही.
बर
तिला रिकामी जर मी सोडली तरी सगळं दूध पेस तर काय ढिरी पडणार नाही.
बर घ्या काढून आता धारा हो.
काय दमला काय तुम्ही?
मग काय
या इकडं अलीकडं.
तुमच्याकडे येऊन काय करायचं मग आम्हाला घेईल शिंगावर.
काय नवीन आलाय का तुम्ही? आ
आधीच बघतीये ते बघा डोळं तर नुसतं कसलं चमकते तिचं.
त्याला जीव लावा लागतो जीव.
तुला माहित नाही आपण गुराला किती जीव लावतो ते.
ती लांब जवळ आहे ती लांब जाते ती.
हा मग एवढा जीव लावले बस की अजून किती लावायचा?
अजून किती लावायचा
हा
सांगा बरं.
एवढी माया म्हणजे चिकार झाली
तर मित्रांनो, आपलं ज्यांना ज्यांना तूप भेटलंय त्यांनी फोन करून सांगितलं की तुपाची क्वालिटी एक नंबर आहे, कविता आहे, तूप एकदम चांगला आहे. घरात नुसतं म्हणजे खोललं ते तर घमघमाट सगळ्या घरात सुटला सुगंध.
सुगंध तुपाचा.
तर त्यांनी सांगितलं
आणि मित्रांनो आपला ओरिजिनल ब्रँड आहे, डुप्लिकेट काय नाही, त्यामुळं आपल्या तुपाला क्वालिटी आहे. आणि क्वालिटी बाबतीत काय देखील सेटलमेंट होणार नाही.
सांगितलं ना तर मग
हाही आपला ठरलेला जे रेट राहणार आहे हाही तीच राहणार आहे.
आणि तुम्हाला अगोदर बी हिनं सांगितलंय, जे ना आपण कुरिअर करत होतो त्या पोस्टमॅन मामाने आपल्याकडून आज तूप घेतलंय आणि त्यांना द्यायला आम्ही तिथे गेलो होतो.
तूप घेतलंय स्टँडवर. त्यांनी म्हणजे म्हणले की बाबा इतक्या लांब जातोय म्हणल्यानंतर ना काय तर क्वालिटी असेल, काय तर चांगलं असेल, म्हणून त्यांनी बघा मग आधी आपलं इथं जवळ असल्यामुळे त्यांना थोडं दिलं.
अर्धा किलो घेतलं त्यांनी, तेवढं बघितल्यावर म्हणले आम्हाला एकदमच दोन किलो द्या.
हा उद्याच्याला सांगतो म्हणली लगेच. पोळ्याला लावायला घेऊन गेली असेल नाही का शिमगा, शिमग्याच्या सणाला.